लोकसभा निवडणुकीचा रणसंग्राम चालू झाल्यापासून महाराष्ट्रातल्या अशा पाच लढती आहेत, अशा पाच जागा आहेत ज्यावरती हाय व्होल्टेज ड्रामा होणार असं बोललं जात आहे. अर्थात यामध्ये बारामती लोकसभा मतदारसंघ सुद्धा आहे. या बारामती लोकसभा मत लोकसभा मतदारसंघामध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना रंगणार अशी चर्चा अनेक दिवसांपासून सुरू होती. त्यावर प्रत्युत्तर म्हणून विरोधकांनी त्यानंतर सुळे विरुद्ध पवार असा सामना आहे असं सुद्धा बोललं गेलं. मात्र खरं तर बारामतीचा हा जो सामना आहे तो खरंच पवार विरुद्ध पवार असाच होणार आहे. त्याचं कारण आहे या बारामतीच्या लोकसभा मतदारसंघामध्ये लोकसभेच्या या रिंगणामध्ये आता स्वतः शरद पवार उतरलेले आहेत. अर्थात हे शरद पवार म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार नसून शरद राम पवार आहेत. माझ्याबरोबर आता ते आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बघतोय रिक्षावाला संघटनेतर्फे ते यंदाच्या लोकसभा निवडणुकीसाठी उभे राहिलेले आहेत, अर्ज भरलेला आहे. काय नेमकी त्यांची भूमिका आहे त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा, काय सांगाल, नावात साधर्म्य आहे त्यामुळे फक्त उभे राहिलात की नेमकं काय कारण आहे?
नाही मॅडम, आपले जे लाडके नेते आहेत शरदचंद्रजी पवार साहेब, त्यांचं नाव आहे म्हणून मी उभा राहिलेलो नाही आहे. जो माझा कष्टकरी वर्ग आहे त्या कष्टकऱ्याचे कुठेतरी प्रश्न मांडायसाठी मी ह्या निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलेलो आहे आणि कष्टकरी वर्गाचे प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावा म्हणून मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात लोक बारामती लोकसभेला उतरलेलो आहे.
काय नेमके प्रॉब्लेम्स घेऊन तुम्ही या यंदाच्या निवडणुकीत उभे राहताय?
हा माझा जाहीरनामा आहे, तुम्ही बघू शकता. ह्या जाहीरनाम्यामध्ये जे आहे ते सत्य आहे. मला ह्या जे पुढारी लोक आहेत किंवा जे नेते लोक आहेत ह्यांच्यासारखे मला फुगीरकी मारायची किंवा मला मोठेपणा करायचं किंवा जास्त बढ्या मारून लोकांचं मत घ्यायचं याकरता मी इलेक्शनमध्ये उभा राहत नाही आहे. तर हे जे कष्टकरी वर्गांना जे प्रॉब्लेम येतात त्या प्रॉब्लेमसाठी मी उभा राहत आहे. त्याच्यामध्ये पहिला प्रॉब्लेम आहे ओपन रिक्षा परमिट. दुसरा प्रॉब्लेम आहे जे फोर व्हीलरचे रेट चार महिन्यापूर्वी शासनाने मंजूर केलेले आहेत ते फोर व्हीलरचे रेट आत्तापर्यंत कुठल्याही नेत्यांनी हे केलेले नाहीत आणि ते आमचे प्रश्न मांडायकरता मी ह्या रिंगणामध्ये उतरलेला आहे. तसेच टेम्पोवाले असतील, स्विगी झोमॅटोवाले असतील की ऑन रोडमध्ये काम करतात, जर यांचा ॲक्सिडेंट ते झाला तर ह्यांना काय क्लेम आहे, जर ह्या ह्यांचं जर दिसतं डिलिव्हरी जर लेट झाली पाच मिनटं किंवा दोन मिनटं तर ह्यांचं पेमेंट कट होतं. त्यांना जे पहिले दहा रुपये पर पर किलोमीटर देत होते ते पण आता त्यांना पैसे देत नाहीत.
त्याकरता मी ह्या रिंगणामध्ये जो कष्टकरी वर्ग आहे बारामती मतदारसंघामध्ये या अनुषंगाने मी उतरलेलो आहे रिंगणात.
अ, तुम्ही आत्ता ज्या रिक्षात बसलाय ती तुमची रिक्षा आहे, रिक्षावरती लँड क्रुझर असं लिहिलंय, नेमकं कारण काय यामागे?
आता कसं आहे माहिती आहे का मॅडम, ते लँड क्रुझरचा अर्थ असा आहे की सगळ्यांना वाटतं की जे शरद पवार साहेब गाडी वापरतात, आपले देशाचे लाडके नेते, तर माझी पण आवड आहे त्या ती गाडी मला पण आवडते. याकरता मी माझी एक छोटीशी रिक्षा आहे ज्याच्यावर माझा उदरनिर्वाह होतो, ज्याच्यावर माझं घर चालतं, ज्याच्यावर माझं कुटुंब, माझ्या मुलांचे शिक्षण, मुलीचे शिक्षण आणि माझं सर्व कुटुंब चालतं. आवडीमुळं ते नाव टाकून घेतलेलं आहे मी, दुसरं काही नाही.
अ, नक्कीच मला सांगा की नावात साधर्म्य आहे, याचा कुठेतरी तुम्हाला फायदा होईल, तुम्ही चर्चेत आहात असं वाटतंय का?
मॅडम, ह्या तीन दिवसाच्या जे न्यूज लागलेले आहेत, खरोखरच आपण इथं मागं बघतोय की जे पत्रकार बांधव आहेत किंवा मीडियाला जर बातमी नाही लावली किंवा बातमी नाही दाखवली तर हे पब्लिक नेते मंडळी असं म्हणतात की मीडिया विकत घेतला आहे. परंतु ह्या चार पाच दिवसाच्या ह्याच्यामध्ये मला एवढा एवढा मोठा अनुभव आलेला आहे की मीडिया खरोखरच गोरगरीब जनतेसाठी पण आहे आणि सर्वसामान्य माणसाकरता बी मीडिया आहे. ह्या ह्या दोन तीन दिवसात मला जाणून आलेलं आहे. आणि मीडियाने असंच जर एखाद्या कष्टकरी वर्गाच्या पाठीमागं जर खंबीरपणे उभा राहिले, नेते लोकांचे नावं तर भरपूर मोठे आहेत आणि त्यांच्या नावात पण हे आहे, परंतु जर छोट्या एक रिक्षा चालकांचं नाव जर एवढं तीन दिवसामध्ये चार दिवसामध्ये जर मीडियावाले उचलून धरू शकतात तर खरोखरच त्या मीडियाचं आणि तुमचं पत्रकार बांधवाचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे.
तुम्हाला हे शरद पवार नावाचा कधी फायदा झालाय का आतापर्यंत? आत्ता जसे तुम्ही उभे राहिलात तर चर्चा होतीये सगळीकडे तुमच्या नावाची, याचा आणखी कधी फायदा झाला याआधी?
मॅडम, कसं आहे माहिती आहे का, शरद पवार नावाचा फायदा असा झालेला आहे कारण की मी ज्यावेळेस माझं मी मी ज्यावेळेस दहावीला होतो त्या त्यावेळेस मी मला त्याचे अनुभव आलेले आहेत. नाव घेतल्यानंतर लोक थोडंसं हसतात किंवा ते शरद पवार आमच्याकडे आमच्या ह्याच्यात पण शरद पवार आलेत. दुसरी गोष्ट अशी आहे की कॉलेजमध्ये असताना किंवा मी इतर काम गा का का कामामध्ये जात असताना किंवा हे करताना कसं होतं की एकदम मस्त म्हणजे नाव मोठं आणि त्या नावाचा आधारेच आपल्याला एवढा फायद्याला भेटलेला आहे ना, खरोखरच त्या नावामुळं माझे पण पब्लिसिटी वाढलेली आहे. आणि दुसरी गोष्ट, जे माझ्या आजोबा किंवा वडील असतील त्यांनी जे विचार करून ना जे नाव ठेवलेलं आहे ना, त्यांनी जे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला नाव ठेवलेलं आहे त्याच नावाचा आता कुठंतरी त्या नावाने सगळे मोठा फायदा झालेला आहे.
तुम्ही आत्ता म्हटलात की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला त्यांनी तुमचा विचार करून नाव ठेवलं, म्हणजे खरंच तुमचं नाव शरद पवार साहेबांच्या नावावर ठेवलं गेलंय का?
असं तर मी सांगू शकत नाही आहे, परंतु जे माझे वडील आहेत त्यांना ते आदरणीय शरद पवार साहेबांचे कट्टर समर्थक होते आणि आ आज पण आम्ही त्यांना मी त्यांना मानतो किंवा माझा परिवार पण त्यांना मानतो मानतो. परंतु कसं आहे, जर माझे जर गोरगरीब रिक्षा चालकांचे जर प्रश्न सुटत नसतील तर मी ह्या नावासाठी मत मागणार नाही आहे. माझ्या गोरगरीब कष्टकऱ्यांचं जे प्रश्न सॉल्व होते त्याकरता मी ह्या निवडणुकीच्या रिंगणात आणि त्यांच्या नावाचा वापर करणार नाही आहे. परंतु जर माझे कष्टकऱ्यांचे वर्ग सॉल्व झाले तर भविष्यात त्यांचं जेवढं नाव झाले त्याच्यापेक्षा माझं ह्या चार दिवसामध्ये भरपूर नाव के झालेलं आहे.
नक्कीच आपण sharadpawar यांच्याकडून त्यांच्याबद्दल जाणून घेतोय. इथून पुढच्या ज्या गप्पा आहेत त्या आपण त्यांच्या रिक्षात बसून, म्हणजेच त्यांची जी लँड क्रुझर आहे त्यामध्ये बसून मारणार आहोत. निघायचं का आपण? दादा, तुम्ही सुनेत्रा पवारांच्या विरोधात उभे राहिलेले आहात. पवार विरुद्ध पवार अशी आता लढत पाहायला मिळणार आहे, काय सांगाल याबद्दल नक्की?
मॅडम कसं आहे माहिती आहे का, ते एक भाजप जो पक्ष आहे त्या पक्षांकडून त्यांना उमेदवारी आहे आणि त्या ते ते उमेदवार जरी पवार असले तरी मी एक सर्वसामान्य रिक्षाचालक, एक सर्वसामान्य रिक्षाचालक आणि एक शेतकरी कुटुंबातील हा छोटा छोटा पवार आहे.
मग तुम्ही त्यांना लढत देऊ शकता असं वाटतं का तुम्हाला?
हा मॅडम शंभर टक्के, कारण की जो माझा कामगार वर्ग आहे ना तो माझ्या पाठीशी शंभर टक्के खंबीरपणे उभा राहणार आहे, त्यामुळे मी त्यांना लढत देऊ शकतो.
तुम्ही या निवडणुकीमध्ये सुप्रिया सुळे सुद्धा असणार आहे. दोन्ही पवार घराण्याची सून आणि लेक दोघी आहेत. दोघींच्या विरोधात तुम्ही sharadpawar नाव घेऊन उतरताय, तर कशी नेमकी आता उत्साह कसा आहे, काय वाटतंय?
मॅडम कसं आहे माहिती आहे का, जर आपण बघायला गेलो ना सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्रा वहिनी पवार, कसं आहे हे सगळे मोठे रा राजकीय मंडळी आहेत, त्यांच्या एवढा मी काय एवढा मोठा नाही आहे. मी एक सर्वसामान्य घरातला एक गरीब कुटुंबामधला मुलगा आहे, त्यामुळे मी त्यांच्यासोबत कम त्यांच्यासोबत बरोबरी करू शकत नाही आहे. फक्त एवढं करू शकतो की माझा जो कष्टकरी वर्ग आहे त्याच्या त्यांच्या फायदे होणार असतील किंवा त्यांचे जर कामं होणार असतील, हे जर त्यांचे कामं पूर्ण करणार असतील तर म मला हे करणं भाग आहे मॅडम. कारण की त्यांचं घराणं जरी मोठा असला तरी मला सर्वसामान्य कष्टकरी लोकांचे प्रश्न मांडायचे आहेत.
तुम्ही आता प्रचार कसा करताय? तुम्ही दिवसभर अजूनही रिक्षा चालवताय की नेमका प्रचार कसा चालू आहे आता?
मॅडम प्रचार असा चालू आहे की माझे जे रिक्षावाले बांधव आहेत, फोर व्हीलरवाले बांधव आहेत, टेम्पोवाले बांधव आहेत, स्विगीवाले बांधव आहेत आणि जो माझा कामगार वर्ग आहे तो माझा प्रचार ऑलरेडी त्यांनी चालू केलेला आहे आणि आम्ही रिक्षातूनच प्रचार करणार आहे, रिक्षा फोर व्हीलरवाले. आणि जो कष्टकरी वर्ग आहे तो कष्टकरी वर्ग माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहून माझा प्रचार करणार आहे.
तुम्ही प्रचार वगैरे चालू केलेला आहे, मात्र आता मला सांगा की तुम्ही खास करून बारामतीतूनच उभे का राहिलात? पुणे लोकसभेचा सुद्धा तुमच्याकडे एक पर्याय होता, बारामतीतून उभं राहायचं नेमकं कारण काय?
मॅडम कसं आहे, मी ज्या मी ज्या मतदारसंघात राहतो ना त्या मतदारसंघातून मला उभं राहायची इच्छा होती. मला पुण्या पुण्यातून बी कसं आहे, पुण्यामध्ये पण भरपूर रिक्षाचालक आहेत आणि बारामती मतदारसंघ हा एवढा मोठा आहे मॅडम की तिथं कष्टकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे. आज सोळा लाख कष्टकरी वर्ग त्या बारामती मतदारसंघामध्ये आहे, ऑल पुण्यामध्ये, पुणे शहरामध्ये.
तुम्ही या लोकसभेला उभे राहिलात खरे, मात्र तुम्ही सगळं कसं मॅनेज करणार आहात? दोन मोठ्या उमेदवार तुमच्या समोर आहेत, भरपूर पैसा लागतो खरं तर इलेक्शन लढवायला, काय कसं मॅनेज करणार आहात?
कसं आहे, मी बारामती लोकसभा मतदारसंघात शरदराम पवार माझं नाव आहे आणि समोरपी सुप्रियाताई सुळे आणि सुनेत्राताई सुनेत्रा वहिनी पवार ह्या दोन्ही तगडे उमेदवार आहेत, परंतु ते राजकीय पक्षाकडून आहेत आणि मी अपक्षमध्ये आहे. मी अपक्षमध्ये ह्याच्याकरता आहे की जो माझा सर्वसामान्य रिक्षा चालक, जो माझा सर्वसामान्य फोर व्हीलर, जो माझा सर्वसामान्य स्विगी झोमॅटोवाला आणि टेम्पो चालक आणि जो इतर कामगार वर्ग आहे ह्याच्याकडं ह्या ह्यांच्या मागण्या लोकसभेत मांडण्याकरता मी ह्या मी हा उमेदवारी अर्ज भरलेला आहे आणि ह्यांचे प्रश्न मांडण्याकरता मी लोकसभेमध्ये लोकसभेत जाण्यासाठी इच्छुक आहे. आणि जर ह्या कामगार वर्गाने जर खरंच त्यांनी जर पैशाकडे न बघता, कारण की तो जो पैसा वापरणार आहेत किंवा जो पक्ष पैसा वापरणार आहे तो पैसा आपलाच आहे, तो पैसा घेऊन जर कष्टकरी वर्गाला जर कळलं की बाबा आपलं बी एक कोणतरी कष्टकरीतला एक सर्वसामान्य रिक्षा चालक उभा आहे, अशाकडे बज बघून जर त्यांनी मतदान केलं तर शंभर टक्के त्यांना टक्कर द्यायसारखं हे होणार आहे. कारण की माझ्याकडे काय पैसा नाही आहे, मी एक सर्वसामान्य रिक्षा चालक आहे, मी काय त्यांच्या एवढा मोठा पण नाही आहे, परंतु एक सर्वसामान्य जर सर्वसामान्याचे प्रश्न मांडण्याकरता जर त्यांनी जर आपल्याला निवड केली तर शंभर टक्के त्याच्यात परिवर्तन होईल. आणि हा नवीन मतदार आणि जे जे जाणते मतदार आहेत ते शंभर टक्के ह्याच्यात परिवर्तन करतील, पैशाकडे न बघता आपलं सर्वसामान्य रिक्षा चालकाला निवडून देतील.
तुमचं नाव शरद पवार आहे, तुम्ही म्हटलात की तुमच्या वडिलांना पण त्यांचं काम वगैरे आवडायचं, वडिलांना, आजोबांना. तुम्ही स्वतः कधी त्यांना भेटलायत का?
मॅडम, मी लहान असताना ज्यावेळेस लहान म्हणजे मी ज्यावेळेस माझी सातवी झाली होती त्यावेळेस एक बीडला मोठी सभा झाली होती. त्या सभांनी सभेमध्ये मला माझ्या वडिलांनी त्यांच्यासोबत एकदा भेट घालून दिली होती आणि त्यावेळेस त्यांनी पण मला म्हणजे हे केलं होतं की बाबा शरद पवार नावामुळं न्यूजला हे पण लागलं होतं की बाबा एका स्टेजवर म्हणजे समजा हे बाबा मी आशीर्वाद ज्यावेळेस घेतले होते त्यावेळेसपासून मला पण शरद पवार साहेब मला पण त्यांचे विचार आणि त्यांचं जी निवडणूक मी जी जी जनतेला जे हे करतात ना ते ती टॅक्ट बघूनच माझ्यात पण ती ऊर्जा आता आलेली आहे की बाबा जे शरद पवार साहेबांनी सर्वसामान्य ह्याच्यामधून जे त्यांनी एवढी मोठी गरुड झेप घेतली ना, तर मला काही एवढी मोठी गरुड झेप घ्यायची नाही, फक्त माझ्या सर्वसामान्य जनतेचे प्रश्न मांडण्याकरता करता मी हे निवडणुकी रिंगणामध्ये उतरलेलो आहे.
तुम्ही स्वतः कधी शरद पवारांच्या पक्षात जाण्याचा वगैरे असा कधी विचार नाही केला का मग?
नाही मॅडम, कसं आहे, मला हे राजकारणामध्ये इंटरेस्ट नाही आहे. मी ह्याच्या आधी कधी राजकारण केलं नाही आणि माझ्या घरच्यांनी पण कधी ह्या राजकारणामध्ये उतरलेलं नाहीत किंवा इथून मागचं कधी इलेक्शनचं इलेक्शन काय असतं हे फक्त निवडणुकीच्या वेळेस यायचं नाही आणि आपलं चिन्ह दाबून जायचं एवढंच माहीत होतं. परंतु जे सर्वसामान्यचे प्रश्न आहेत ते कुणीच मांडत नाही. आज आपण दहा वर्ष झालं बघतोय, गेल्या पंच्याहत्तर वर्ष पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसने राज्य केलं आपल्यावरती, त्यांनी पण सर्वसामान्य रिक्षाचा सर्वसामान्य रिक्षा चालकाचे असो, फोर व्हीलर असो किंवा स्विगी झोमॅटो किंवा कामगार वर्ग असो, ह्यांचे प्रश्न अजून पण विलंबितच आहेत. ते प्रश्न कुणी मांडले पण नाहीत आणि मांडीत पण नाहीत. आणि भाजप पण बघता गेल्या दहा वर्षापासून आपण बघतोय भाजपचं पण मोदीची लाट पण गेल्या दोन हजार चौदामध्ये आपण बघितली. ह्या लाटेमध्ये लोकांना असं वाटलं होतं की जेवढे मोठे मोठे भाषण ठोकले ह्यांनी त्या भाषणामध्ये शंभर टक्के परिवर्तन होईल, त्या भाषणाने निवडून पण आले ते. पण आता आपण बघतोय की त्या भाषणाचं झिरो किंमत आहे. गॅसचे दर बघा तुम्ही, सी एन जीचे दर बघा किंवा सर्वसामान्याचे जे जे हातावरती करून खातात आज त्या कष्टकरी वर्गांना बघा की त्यांच्या घरामध्ये जे दोन टायमाचं जर काम केलं तर जाणार आहे. आणि ह्या कामाकडे बघूनच सर्वसामान्य जनता ही एक सर्वसामान्य उमेदवाराला निव निवडणुकीत निवडून देईन ही अपेक्षा आहे.
आणखीन एक प्रश्न आहे की तुमच्या तुम्ही ज्या संघटनेकडून आता तुम्ही ज्या संघटनेमध्ये आहात, सदस्य आहात, त्या संघटनेत अनेक लोक आहेत, तुम्हालाच प्रचारासाठी किंवा उमेदवारी देण्याचं कारण काय होतं नेमकं? की फक्त नाव सेम असल्यामुळेच उमेदवारी दिली गेली?
मॅडम कसं आहे माहिती आहे का, आपण इथून मागचं राजकारण बघतोय की जर कुठं जर निवडणूक लढवायची असेल किंवा काही करायचं असेल तर काहीतरी कुछ खोने के लिए कुछ पाना पडता है अशी जी गत आहे ना, तर आमचे जे आदरणीय संस्थापक अध्यक्ष आहेत डॉक्टर केशव नाना क्षीरसागर साहेब, ह्यांच्या डोक्यात जो प्लॅनिंग असतो, ह्यांच्या डोक्यात एकच प्लॅनिंग असतो, त्यांनी चार वर्षामध्ये जे काम केलेलं आहे रिक्षावाल्यांसाठी, फोर व्हीलरवाल्यांसाठी, स्विगी झोमॅटो किंवा इतर कामगार वर्गांसाठी जे काम केलेलं आहे, त्यांनी जेलभरो आंदोलन केलेलं आहे, आंदोलनं केलेले आहेत भरपूर, त्यानंतर प्रसिद्धी माध्यमातून भरपूर त्यांनी कामं केलेले आहेत. आणि त्यांचंच एक भाग बघता आम्ही जे हे कामं केलेत, मी गेल्या चार वर्षापासून बघतो रिक्षावाला फॉरममध्ये पुणे शहर सरचिटणीस आहे, त्या शहर शहर सरचिटणीससाठी मी चार वर्षापासून काम करीत आहे. त्या चार वर्षामध्ये मला भरपूर अनुभव आलेले आहे की किती आंदोलन झाले, किती काय झालं, तरी ह्या मोठ्या लोकांनी आमच्याकडे थोडं पण लक्ष दिलं नाही. आता आम्हाला गेल्या वर्षी असं वाटलं होतं की आमचे रिक्षावाले मुख्यमंत्री झाले एकनाथभाई शिंदे, तर आम्हाला एवढा आम्ही त्यांचं एवढं उदे उदे केलं, शनिवार वाड्यापाशी आम्ही त्यांचं एक मोठं म्हणजे असं हो मागं बॅनर लावून किंवा त्यांचा मोठा सत्कार, मुंबई मुंबईला गेलो आम्ही त्यांचा सत्कार करण्यासाठी आणि भरपूर त्यांचे हे आदर्श घ्यायसाठी आम्ही हे केलं, परंतु आम्हाला ते शेवटी गाजरच भेटलं कल्याणकारी मंडळाचं आणि आमच्या रिक्षाचालकाच्या प्रश्नाविषयी. त्यामुळे काय माहिती आहे का, हे आपला उद्देश एकच आहे की सर्वसामान्याचा प्रश्न कोणतरी विधान लोकसभेमध्ये मांडावा, याकरताच आम्ही ह्या रिंगणात उतरले आहोत.
नक्कीच. शेवटचा प्रश्न आहे माझा, तुम्ही आत्ताच म्हणलात की एक रिक्षावाला मुख्यमंत्री झाला म्हणून आम्ही खूप कौतुक केलं होतं, आम्हाला खूप कौतुक वाटलं होतं, मग आता एक रिक्षावाला खासदार होणार का?
नक्कीच मॅडम, हे कामगार वर्गाने जर आणि जर ह्या कष्टकरी वर्गाने जर आणि जे ह्याने जर ठरवलं ना, कारण की मतदान हा एक असा भाग आहे मतदार की शंभर टक्के त्यांच्या हातात आहे मतदान कोणाला करायचं. आज त्यांनी जर त्यांच्या डोक्यात जर ठेवलं, आदरणीय शरद पवार साहेबाचं नाव जरी असलं ना तरी एक सर्वसामान्य घरातला जर त्यांनी जर ठरवलं ना मतदारांनी की एक सर्वसामान्याला एकदा संधी द्यायची, तर नक्कीच सर्वसामान्य जनता ही बारामतीकर जनता शंभर टक्के परिवर्तन करेन आणि ही बारामती मतदार मतदारामध्ये ती ताकद आहे.
नक्कीच. माझ्याबरोबर शरद राम पवार होते, त्यांनी आपल्याला त्यांचा जो लोकसभेचा जाहीरनामा आहे तो सांगितलेला आहे. नावात साधर्म्य असल्यामुळे त्यांची चर्चा खूप होतीये, मात्र जे मुद्दे घेऊन ते या लोकसभेमध्ये उतरलेले आहेत ते मुद्दे सुद्धा तितकेच महत्त्वाचे आहेत. माझ्याकडे पैसा नाहीये, मात्र मी ज्या मुद्द्यांवरती काम करतोय, ज्या प्रश्नांवरती काम करतोय, जे प्रश्न मला सोडवायचे आहेत त्या प्रश्नांमुळे जर मतदारांनी मला मतं दिली, मला सपोर्ट केला, तर मात्र एक रिक्षावाला जसा मुख्यमंत्री झालाय तसाच एक रिक्षावाला खासदार सुद्धा होऊ शकतो, असा विश्वास आपल्याला शरद पवार यांनी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे खरंच शरद पवार या नावाची जादू जशी भारताच्या राजकारणामध्ये आहे तशीच जादू यंदा आपल्याला पुन्हा एकदा बारामतीच्या राजकारणात पाहायला मिळणार का हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन पियुष येरवडेकरसह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. Bro, इसका ढक्कन देना. हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.